परिसाकडे हीनपणा अजिबात नसतो, सर्वांगाने तो परिस परिपूर्ण असतो. परिसा नाही हीन कोण्या अंगी, तसं तुकोबाराय म्हणतात, <clears throat> परिसा नाही हीन कोण्या अंगी, दीपा नाही पाठी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. दिवा हा सर्वांगाने दिवाच असतो. दिव्याच्या आत प्रकाश आहे, बाहेर प्रकाश आहे, पाठीमागे प्रकाश आहे. साखर ही सर्वांगाने गोड असते, आतून गोड आहे, बाहेरून गोड आहे, कसाही कशी गोडच आहे. दिवा हा त्याच्या पाठीमागे प्रकाश आहे, पुढे प्रकाश आहे, कसाही प्रकाशच आहे महाराज. सर्वांगाने दिवा जसा प्रकाशित आहे तसे तसा सज्जनाकडे तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेच ना. तसा संत महात्म्यांकडे एकही अवगुण पाहायला मिळत नाही. म्हणून संत महात्म्यांना चंदनाची उपमा दिली, संत महात्म्यांना साखरेची उपमा दिली. साखर साखर म्हणत नाही ज्याने मला लावलंय ऊस म्हणत नाही मी त्याला गोड लागणार आहे त्या मालकाला, आणि जो मला चरख्यात घालतो आणि रस काढतो त्याला मी कडू लागणार आहे. हा ऊसाचा स्वभाव नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, नातरी इक्षुदंडू, बारावा अध्याय काढा, गाळी तया गोडू पाळी तया गोडू, गाळी तया कडू नोहेची जेवी. दिवा म्हणत नाही, दिवा म्हणत नाही घरच्यांना उजाड आणि दुसऱ्यांना अंधार. घरात लावलं की उजेड आणि रस्त्यावर लावलं की अंधार. ह्या दिव्याकडे जसा भेदभाव नाही.